मुख्यमंत्री म्हणून ज्यांची अनेकदा चर्चा रंगली आहे, ज्यांचे कार्यकर्ते भावी मुख्यमंत्री असा उल्लेख करत बॅनरही लावतात, मात्र मुख्यमंत्री होण्याची संधी त्यांना कधीच मिळालेली नाही. उलट उपमुख्यमंत्री पदच त्यांच्या वाट्याला आलं आहे. बरोबर ओळखलं, ते नेते म्हणजे ajit pawar. Baramati विधानसभा मतदारसंघातून 8 वेळा आमदार राहिलेले, त्याचबरोबर बेधडक आणि कुशल प्रशासक म्हणून ajit pawar यांची ओळख आहे. पण ajit pawar आणि उपमुख्यमंत्री पद हे जणू एक समीकरणच बनलं आहे. त्यांच्या आतापर्यंतच्या राजकीय कारकिर्दीत ajit pawar यांनी 6 वेळा उपमुख्यमंत्री पद भूषवलं आहे. त्यांच्या ह्याच उपमुख्यमंत्री पदाची राजकीय कारकीर्द आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रसिता कांबळे आणि आपण पाहत आहात loksatta live. महाराष्ट्रात 1978 पासून उपमुख्यमंत्री पदाची परंपरा सुरू झाली. नाशिकराव तिरपुडे हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री आणि त्यानंतर अनेक नेत्यांनी वेगवेगळ्या काळात उपमुख्यमंत्री पद भूषवलं आहे. यामध्ये ajit pawar यांनी तब्बल 6 वेळा उपमुख्यमंत्री पदाचा बहुमान मिळवला आहे. 2004 मध्ये RR Patil हे उपमुख्यमंत्री होते. 2008 मध्ये झालेल्या मुंबईतील दहशतवादी हल्ल्याच्या कारणास्तव त्यांना आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर छगन भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला. 2010 मध्ये छगन भुजबळ यांच्यानंतर ajit pawar हे पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री झाले. याच दरम्यान 2010 मध्ये सप्टेंबरच्या काळामध्ये 70,000 कोटींच्या सिंचन घोटाळा प्रकरणी ajit pawar यांचं नाव आलं आणि त्यांना आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. मात्र 3 महिन्यातच त्यांना क्लीन चिट मिळाली आणि ते पुन्हा सरकारमध्ये परतले. ajit pawar हे 2010 मध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले. त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण हे मुख्यमंत्री होते. 25 सप्टेंबर 2012 पर्यंत ajit pawar हे उपमुख्यमंत्री होते. त्यानंतर 25 ऑक्टोबर 2012 ते 26 सप्टेंबर 2014 त्यावेळेसही पृथ्वीराज चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ajit pawar यांनी उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळला होता. त्यानंतर महाराष्ट्रात झालेला राजकीय भूकंप म्हणजे 23 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2019 या काळात ajit pawar हे औटघटकेचे उपमुख्यमंत्री होते. त्यांनी devendra fadnavis यांच्याबरोबर पहाटेच शपथविधी उरकून घेतला होता. मात्र हे सरकार अवघ्या 80 तासातच कोसळलं होतं. ajit pawar आणि devendra fadnavis यांचं 80 तासांचं हे सरकार कोसळल्यानंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा एक अनोखा प्रयोग झाला आणि त्यामध्ये देखील ajit pawar हे उपमुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. 30 नोव्हेंबर 2019 ते 23 जून 2023 या कार्यकाळात ajit pawar यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला. त्यानंतर महाराष्ट्रात झालेला दुसरा राजकीय भूकंप म्हणजे 2023 मध्ये ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी करत महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात त्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्रीपदाची धुरा सांभाळली. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या मोठ्या यशानंतर आता महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होणार आहे आणि या सरकारमध्ये ajit pawar पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. 5 डिसेंबर रोजी हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. यावेळी मुख्यमंत्री म्हणून devendra fadnavis तसंच उपमुख्यमंत्री म्हणून ajit pawar आणि त्याचबरोबर एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे ajit pawar आणि त्यांच्या उपमुख्यमंत्री पदाची ही कारकीर्द आतापर्यंतची राहिली आहे आणि त्यांनी तब्बल 6 वेळा हा उपमुख्यमंत्री पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. शपथविधी संदर्भातील संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. तशाच नवनवीन राजकीय घडामोडीसाठी पाहत रहा loksatta live.